रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई बोलतोय. आज आपण एक नवीन भाजी घेऊन आलोय, जी भाजी आरोग्यदायी आहे आणि आरोग्यासाठी खूप त्याचे चांगले फायदे आहेत. आणि त्या भाजीचा प्रकार आहे आपला जो कुडा येतो कुडा, त्या कुड्याच्या शेंगांची आपण जशी चवळीची शेंगांची जशी भाजी होते तशी ह्या कुड्याच्या शेंगांची भाजी अप्रतिम होते. त्याचे आरोग्यासाठी खूप फायदे आहेत आणि हे सगळं आपल्याला यूट्यूबवर बघायला मिळतंच, पण त्याच्यातले बरेचसे घटक, त्यानंतर जे जो नागल आपला जो कुडा येतो त्याच्यात नागल कुडा पण येतो आणि हा जो कुडा येतो या कुड्याच्या पानांच्या सुरुवातीला लोकं काय करायची, त्याच्यात तंबाखू टाकून ही जी पानं आहेत त्या पानांच्या तंबाखू टाकून ह्याच्या बिड्या करायची. बिड्या म्हणजे जसं सिगरेट असते तसं, आणि ह्या बिड्या त्यावेळी फुकायची. या पानाच्या, हे जे पान आहे ह्या पानाचा उपयोग त्यावेळी करत होते. म्हणजे त्यावेळी.